कारधा येथे 3 ब्रास रेतीचा परवाना असताना टिप्परमध्ये 1.5 ब्रास रेती अधिक भरल्याने पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SDPO पथक भंडाराचे पोलीस अंमलदार राघोर्ते हे दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोज गुरुवारला रात्री 1 वाजून 5 मिनिटांच्या दरम्यान आपल्या पथकासह भंडारा उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना कारधा येथे भिलेवाडाकडून भंडाराकडे जाणाऱ्या टिप्पर क्रमांक MH 40 CT 3034मध्ये रेती वाहतूक होत असताना दिसून आली. त्यामुळे टिप्पर चालक आरोपी अभिषेक बोंद्रे, वय 23 वर्षे, राहणार गोपेवाडा याला रेतीच्या परवानाबाबत विचारले असता त्याने मोबाईलमध्ये 3 ब्रास रेती वाहतुकीचा ऑनलाईन परवाना दाखविला. त्यानंतर पोलिसांनी टिप्परची बारकाईने पाहणी केली असता 3 ब्रास रेतीपेक्षा अधिक रेती मिळून आली. त्यामुळे कारधा येथील धर्मकाट्यावर नेऊन टिप्परचे वजन केले असता टिप्परमध्ये परवान्यापेक्षा अंदाजे 1.5 ब्रास रेती अधिक मिळून आली. त्यावरून टिप्पर चालकाला अधिक विचारपूस केली असता त्याने मालक दिनेश मस्के, वय 35 वर्षे, राहणार मारोडी यांच्या सांगण्यावरून गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव रेती घाटातून रेती वाहतूक करीत असल्याचे सांगितले. या प्रकरणी पोलीस स्टेशन कारधा येथे सरतर्फे फिर्यादी पोलीस अंमलदार राघोर्ते यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.